आज आपण बघूया घरगुती पद्धतीने orange powder कसे करायचे. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Hello everyone, welcome back to my channel. तर सुरुवातीला मी येथे साधारणतः 10 ते 11 संत्र्यांचे वरचे टरफल काढून घेतले आणि हे संत्र्याची साल आपल्याला हे वाळेपर्यंत तरी 7 ते 8 दिवस उन्हात वाळू घालायचं आहे, जेणेकरून यामध्ये जे मॉइश्चर आहे ते निघून जाईल आणि मिक्सरमध्ये आपल्याला अगदी सहजरित्या हे बारीक करता येईल. त्यानंतर ही वाळलेली संत्र्याची साल मी एका मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड केली. घरगुती पद्धतीने तर आपण orange powder करूच शकतो, पण ऑनलाईनसुद्धा orange powder अवेलेबल आहे. साधारणतः 220 ते 300 रुपयाच्या दरम्यान तुम्हाला ते मिळून जाईल. संत्रा पावडर ही चेहऱ्याला लावण्याचे बरेच फायदे आहेत. यामुळे स्किन चांगली राहते. संत्र्यामध्ये अँटीऑक्सिडंट आणि सायट्रिक ॲसिड असते, जे आपल्या त्वचेला डाग विरहित करायला मदत करते. अलीकडच्या काळात मार्केटमध्ये बरेचसे असे सौंदर्य प्रसाधने आहे, ज्यामध्ये स्पेशली चेहऱ्याला लावण्यासाठी जे प्रोडक्ट वापरतात त्यामध्ये संत्रे किंवा संत्रा पावडर वापरलेली आहे. मिक्सरमध्ये ही पावडर बारीक केल्यानंतर आपल्याला एका बारीक चाळणीने चाळून घ्यायची आहे आणि विशेष म्हणजे ही पावडर चेहऱ्यावर अप्लाय केल्यानंतर याचे कुठलेही साईड इफेक्ट नाही.
नुसते चेहऱ्यासाठीच नाही तर संपूर्ण त्वचेवर आपण याचा स्क्रब म्हणून वापर करू शकतो.
तर तुम्ही बघू शकता, अशा रीतीने मी हे साधारणतः एवढ्या बारीक चाळणीने ही चाळून घेतली.
आणि तुम्ही हे सुद्धा बघू शकता की 10-12 संत्र्यांची ही पावडर बऱ्यापैकी झालेली आहे. एका वर्षासाठी एवढी पावडर पुरेशी आहे.
पण या पावडरला एक साधारणतः 2 ते 3 महिन्यातून जरी तुम्ही ऑनलाईनही परचेस केली किंवा घरगुती पद्धतीने बनवली तरी थोडीशी ऊन दाखवायची गरज असते, नाहीतर यावर बुरशी चढून ही खराब होण्याची शक्यता असते. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने आपली orange powder किंवा संत्रा पावडर तयार झालेली आहे. हे आपण आपल्या चेहऱ्यासाठी, केसांसाठी यूज करू शकतो. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की मला सांगा आणि अर्थातच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा.